नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती आपण वर्षभरासाठीचा जो लाल तिखट मसाला असतो तर तो बनवणार आहे. तर त्यासाठी कोणते कोणते मसाले वापरलेले आहेत आणि ते कशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यानंतर त्यासाठी मिरच्या कोणत्या कोणत्या वापरलेल्या आहेत, तर हे सर्व डिटेल रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि त्याचं जे प्रमाण आहे तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघू शकता मी साधारणतः एक बावीस प्रकारचे मसाले आहेत तर ते वापरलेले आहेत. प्रत्येक मसाले हे वेगवेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आहेत, कारण आपल्याला जे मसाले आहेत तर ते प्रत्येक मसाले हे सेपरेट सेपरेट भाजून घ्यायचे आहेत, एकत्र बिलकुल भाजायचे नाहीत, कारण प्रत्येक मसाला भाजण्यासाठीचा वेळ आहे हा सगळ्यांचा वेगवेगळा आहे. त्याच्यामुळे आपल्याला ते सर्व मसाले आहेत ते वेगवेगळ्या भाजून घ्यायचे आहेत. आणि यासाठी तेलही खूप जास्त वापरायचं नाही आहे, तर काही मसाल्यांना तेल वापरायचं तर काहींना तेल बिलकुल वापरायचं नाही आहे. आणि तेलही जे वापरतो आपण भाजण्यासाठी तर ते साधारणतः पाव चमचा इतकंच वापरायचं आहे, खूप जास्त तेल नाही वापरायचं आहे. तर सर्वात आधी मी अर्धा मिनिट इतकं तमालपत्र भाजून घेतलेले होते आणि त्याच्यानंतर दगडफूल आहे ते टाकलेले आहे आणि तेही मी अर्धा मिनिट इतकंच भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये जावित्री आहे तर ते ॲड केलेले आहे आणि ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी खूप जास्त आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा नाही आहे, थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हा मसाला जो आहे तर तो भाजून घ्यायचा आहे, कारण जर तो मसाला आहे तर तो थोडासा भाजला की तो आपला कुटला जाईल चांगला, म्हणून आपल्याला तो थोडासा भाजून घ्यायचा आहे. खूप रंग वगैरे बदलेपर्यंत बिलकुल भाजायचा नाही आहे. आणि त्याच्यानंतर धने टाकलेले आहेत, धने पण एक पाव चमचा तेल टाकून भाजून घेतलेले आहेत, चांगले गरम करून घेतलेले आहेत. आणि सर्व मसाल्यांमध्ये धने थोडे जास्त प्रमाणात आपण वापरलेले आहोत आहेत. तर या हा जो मसाला आहे तर एक किलोसाठी जे प्रमाण आहे तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर त्याच्यानंतर पांढरे तीळ आहेत तर तेही आपल्याला छान गरम करून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे आहेत. एक अर्धा मिनिट इतकेच आपल्याला ते भाजून घ्यायचे आणि ते आपण परत परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर खसखस टाकलेली आहे आणि खसखस पण मी अर्धा मिनिटच भाजलेली आहे आणि तीही आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर मेथीदाणे आहेत तर तेही आपल्याला एक अर्धा मिनिट इतकेच भाजून घ्यायचे आहेत. हा सर्व मसाला भाजून झाल्यानंतर मी एकत्रच एका भांड्यामध्येच काढून घेतलेला आहे, परातीत काढून घेतलेला आहे. तर कारण आपल्याला हे कुटायला देताना एकत्रच द्यायचं आहे आणि भाजताना वेळ वेगवेगळा लागणार असल्यामुळे आपण वेगवेगळा भाजून घेतलेला आहे. तर मेथीदाणे आहेत तर ते भाजून झाले की त्याच्यानंतर त्यामध्ये हिरवी वेलची आहे तर ती टाकलेली आहे, ती पण अर्धा मिनिट इतकीच भाजलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मसाला वेलची आहे तर ती ॲड केली आहे आणि ती पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे, गरम करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर ती गरम झाली की ती एका परातीमध्ये आपण परत काढून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये त्रिफळा ॲड करायचा आहे आणि त्रिफळा पण आपल्याला थोड्या तेलावर भाजून घ्यायचा आहे. एक पाव चमचा इतकंच तेल वापरलेलं आहे याच्यासाठी सुद्धा मी. आणि त्याच्यानंतर कसुरी मेथी आहे, तर कसुरी मेथी टाकल्यानंतर तीही आपल्याला भाजून घ्यायची. तर कसुरी मेथी भाजण्यासाठी मी तेल नाही वापरलेलं, ती अशीच कोरडी भाजून घेतलेली आहे आणि ती आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायची आहे. तर कसुरी मेथी आहे तर ती भाजून झाली की त्याच्यानंतर त्यामध्ये मी जिरं ॲड केलं आहे आणि जिरं पण मी साधारणतः एक अर्धा मिनिट इतकं भाजून घेतलेलं आहे, एक पाव चमचा तेलावरच, आणि तेही मी परातीमध्ये काढून घेणार आहे. त्याच्यानंतर पाव चमचा तेल ॲड करणार आहे आणि त्यामध्ये मी बडीशेप ॲड केली आहे आणि तीही एक अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायची आहे, चांगली गरम करून घ्यायची आहे. आणि बडीशेप झाली भाजून झाली की त्याच्यानंतर त्यामध्ये लवंग आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि लवंग पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः एक अर्धा मिनिट इतकं आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर लवंग भाजून झाली की आपल्याला तीही पण आपल्याला परत त्याच परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि हा जो मसाला आहे हा सर्व भाजून झाला की त्याच्यानंतर तो एका कॅरीबॅगमध्ये भरण्याच्या पूर्वी तो पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, अगदी रूम टेम्परेचरमध्ये थंड करून. आणि लवंग भाजून झाले की त्याच्यानंतर त्यामध्ये मी मिरं ॲड केलेलं आहे आणि ते पण आपल्याला एक पाव चमचा तेलावर थोडंसं भाजून घ्यायचं आहे, थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये शहाजिरं टाकणार आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून ते पण आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि भाजून झालं की त्याच्यानंतर ते आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये दालचिनी टाकली आहे मी आणि दालचिनीमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्या परत आपल्याला ते गरम करून घ्यायचे आणि गरम करून झालं की ते आपल्याला कढईमध्ये परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर थोडंसं तेल ॲड करून स्टारफूल आहे किंवा चक्रीफूल आहे तर ते टाकायचं आहे आणि ते पण आपल्याला एक अर्धा मिनिट छान गरम करून घ्यायचं आहे. तर अर्धा मिनिटही वेळ नाही लागणार आहे, अगदी थोडासाच वेळ लागला आहे, कारण कढई तर ऑलरेडी गरम झालेली आहे, त्याच्यामुळे वेळ खूप जास्त नाही लागला आहे गरम होण्यासाठी. त्यानंतर थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये जायफळ टाकलेलं आहे आणि ते पण थोडंसं परतवून घेतलं आहे, गरम करून घेतलं आहे. आणि जे दालचिनीचे आहेत ते खूप जाडसर तुकडे होते, ते थोडे हाताने मी कट केलेले आहेत. आणि जायफळ काढून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये सुंठ आहे तर ती टाकली आहे, ती थोडी गरम केली आहे आणि त्यानंतर हळकुंड आहे तर ते टाकलेलं आहे त्याच्यामध्ये त्याच तेलामध्ये. थोडंसं तेल जास्त घेतलं होतं मी, त्यामुळे त्यातच मी हळकुंड भाजलेले आहेत. तर हे हळकुंड आहेत तर हे अगदी थोडेसे होते, त्यामुळे नंतर मी त्यामध्ये थोडे ॲड केलेले आहेत. जर हे प्रमाण आहे एक किलोसाठीचं तर ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे जे डिटेल लिस्ट आहे तर ती देणार आहे. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये मी खडा हिंग टाकलेला आहे आणि तेही आपल्याला थोडंसं तळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर उलटण्यानेच आपल्याला हा सर्व जो मसाला आहे हा एकत्र आणि थोडासा पसरवून तो थोडा थंड होऊ द्यायचा आहे. साधारणतः एक एक तास लागेल याला थंड होण्यासाठी, तर तो मी एक थंड होण्यासाठी एका साईडला ठेवणार आहे. आणि तोपर्यंत आपल्याला ज्या मिरच्या आहेत तर त्या थोड्या थोड्या करून गरम करून घ्यायच्यात, भाजून घ्यायच्यात. तर मी साधारणतः एक तीन प्रकारच्या मिरच्या वापरल्यात. तर शंकेश्वरी मिरची आहे, लवंगी मिरची आहे आणि बेडगी मिरची आहे, तर ती वापरलेली आहे. आणि आपल्याला ह्या मिरच्या आहेत या थोड्या थोड्या करून याच्यामध्ये छान अशा गरम करून घ्यायच्या आहेत. आणि त्याची जी देठं आहेत तर ती मी आधीच काढून घेतली आहेत आणि त्या उन्हामध्ये थोड्याशा एक दोन तास वाळवून घेतल्या होत्या आणि त्याची देठं आहेत तर ती पण मी काढून घेतली होती. तर अशा ज्या सर्व मिरच्या आहेत तर या मिरच्या आपल्याला अगदी वेगवेगळ्याच भाजायची काही आवश्यकता नाही आहे, त्या आपण सर्व एकत्र करून एकत्रच थोड्या थोड्या करून आपण याच्यामध्ये भाजून घेतल्या तरी चालतील. तर सर्व मसाला जो आहे तो भाजून आता मी कुटून घेतलेला आहे आणि अगदी छान आणि टेस्टी आणि असं एकदम खूप छान स्मेल येतो त्याचा, खूप छान असा सुगंध येतो मसाल्याचा. तर अगदी छान मसाला कुटून झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipes सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.